आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवंताच्या नामाचा महिमा पाहणार आहोत. सुभाषितकार सांगतात, गोकोटी दानम ग्रहणेषु काशी प्रयाग गंगायुत कल्पवासः यज्ञायुतं मेरु सुवर्णदानं गोविंद नाम्ना न कदापि तुल्यम. सुभाषितकार भगवंताच्या नामाचा महिमा सांगताना सांगतात की करोडो गायींचं दान केलं तरी सुद्धा ते पुण्य भगवंताच्या नावाची बरोबरी करू शकत नाही. त्यानंतर ग्रहणेषु म्हणजे ग्रहणामध्ये, सूर्यग्रहण असो अथवा चंद्रग्रहण, त्या ग्रहणाच्या पर्वकाळामध्ये प्रयाग, गंगा, हरिद्वार, काशी इत्यादी तीर्थक्षेत्रामध्ये वास्तव्य करून जपतप वगैरे केला तरी ते पुण्यसुद्धा भगवंताच्या नावाची बरोबरी करू शकत नाही. त्यानंतर सांगतात यज्ञायुतम, हजारो यज्ञ केले तरी सुद्धा त्या यज्ञाचं पुण्य भगवंताच्या नावाची बरोबरी करू शकत नाही. आणि शेवटी वर्णन करतात मेरू सुवर्ण दान, म्हणजे मेरू पर्वता एवढं सुवर्णाचं दान केलं तरी सुद्धा ते पुण्य भगवंताच्या नावाची बरोबरी करू शकत नाही. म्हणून भगवंताच्या नामस्मरणाने जी पुण्य निर्मिती होती त्या पुण्याला जगात किंवा शास्त्रात दुसरा दुसरा पर्यायच नाही, तोडच नाही. म्हणून नित्य भगवंताचं नामस्मरण आपण करत राहिलं पाहिजे. रामकृष्ण.